नाही, मी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या हत्येच्या विरोधामध्ये मी या कुटुंबासोबत आहे. भेटीचं कारण दुसरं तिसरं काहीच नाही. मी सातत्याने येणार आणि जाणार, त्यांच्यासोबत राहणार आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. संपदा मुंडे यांच्या हत्यारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही मागणी आमची सर्वांची असताना हत्यारांना आणि आरोपींना वाचवण्याचं काम सरकार करू लागलेलं आहे, पोलीस करू लागलेले आहे. दुर्दैवाची गोष्ट आहे, डॉक्टर संपदा मुंडेच्या हत्येमुळं आम्ही सगळे व्यथित आहेत. व्यथित असताना सुद्धा हे निर्लज्ज सरकार मात्र तिची बदनामी करत आहे. पोलिसांना कोणी अधिकार दिला संपदा मुंडेचा ची बदनामी करण्याचा? त्यांना कोणी अधिकार दिला पोलिसांना? पोलिसांना काय अधिकार आहे? आणि पोलिसावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. जे कोणी पोलीस आरोपीच्या सांगण्यावरून आणि षडयंत्र रचत आहेत, पोलिसांना वाचवण्यासाठी, आरोग्य विभागाला वाचवण्यासाठी, पुढाऱ्यांना वाचवण्यासाठी, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असणाऱ्या आरोपींना वाचवण्यासाठी केवळ आणि केवळ संपदा मुंडेची बदनामी सुरू आहे. एक तर इशारा दिला पाहिजे सगळ्यांनी महाराष्ट्राने की संपदा ताईची जी बदनामी आहे ती बंद करा, नसता चालते व्हा. अशा पद्धतीचं आपण सगळ्यांनी म्हणून अशा पद्धतीची मीडियासहित सगळ्यांनी म्हटलं पाहिजे. उलट मीडियाला सुद्धा माझी विनंती आहे, संपदाताईच्या बद्दल जे जे काही कोणी स्टेटमेंट करतायत ते स्टेटमेंट दाखवू नयेत. कारण मुलीची चाट असेल, आपल्या घरच्या मुली असतील, आपल्या घरातल्या आया बहिणी असतील, तशीच संपदा मुंडे आपल्या घरातली आहे असं समजून प्रत्येकाने मीडियापासून ते सर्वसामान्य माणसापर्यंत या पद्धतीचं वर्तन केलं पाहिजे असं माझं मत आहे. पुन्हा एकदा माझं म्हणणं आहे, याच्यामध्ये एसआयटीची चौकशी आणखी लागली नाही. एसआयटीची चौकशी तात्काळ सरकारनं लावली पाहिजे. उद्या मी मुंबईलाही जात आहे, मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे आणि मुख्यमंत्र्यांनाही निर्वाणीचा इशारा आम्ही देऊ इच्छितोय तुमच्या मार्फत की मुख्यमंत्र्यांनी एक मुख्यमंत्री म्हणून, एक न्यायदाता म्हणून, कायद्याचा रक्षक म्हणून त्यांनी वागलं पाहिजे आणि जे कोणी या कायद्यामध्ये आड येतील अशा लोकांना याच्यापासून दूर केलं पाहिजे आणि अशा लोकांना सुद्धा आरोपी केलं पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.
काल त्यांनी देखील एक स्टेटमेंट केलं होतं भर सभेमध्ये, निंबाळकरांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला, यावर काय?
नाही, कुणी निंबाळकर असेल नाही तर कुणी असेल, जे कोणी आरोपी असतील ते आरोपी आरोपीच झाले पाहिजेत. मुख्यमंत्री त्यांना वाचवू शकत नाहीत आणि मुख्यमंत्र्यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही कोर्टात जाऊ, कोर्टामध्ये न्याय मागू, हायकोर्टामध्ये जाऊ, सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ आणि न्याय मागू की आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आमची महाराष्ट्राची मुलगी आहे, या बीड जिल्ह्याची मुलगी आहे, आमच्या सगळ्या समाजाची मुलगी आहे, तिची हत्या झालेली आहे. आमच्या हत्यारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जे जे कोणी आरोपी असतील ते सर्वचे सर्व आरोपी जेलमध्ये गेले पाहिजेत, ही आमची भूमिका आहे.
आज उद्या वडवणी तालुक्या बंदचं आवाहन केलं आहे आणि रस्ता रोको आहे. बीड जिल्ह्यातील जनतेला आपण काय आव्हान?
नाही, बीड जिल्ह्यातल्या जनतेला माझं आव्हान आहे की संपदाच्या न्यायासाठी जे जे काही आंदोलन करता येईल, प्रत्येकाला प्रत्येकाच्या पद्धतीने जे जे काही आंदोलन करता येईल, ती आपली मुलगी आहे, आपली बहीण आहे, कोणाची छोटी बहीण आहे, कोणाची मोठी बहीण आहे, कोणाची मुलगी आहे, कोणाची नात आहे, अशा पद्धतीचं या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं अशा पद्धतीनं आपल्या लेकीला न्याय देण्यासाठी पुढे आलं पाहिजे, असं माझं सर्वांना विनंती आहे. आणि मला वाटतंय उद्याचा जो बंद आहे त्या बंदमध्ये सर्वांनी सामील झालं पाहिजे. बंदचं नियोजन परवाच आम्ही बसून केलं होतं. आम्ही बरेच लोक वडवणीमध्ये बसलो होतो आणि विनंती केली होती की वडवणीमध्ये बंद आणि रस्ता रोको झाला पाहिजे आणि त्या पद्धतीचं वडवणीकरांनी आणि बीड जिल्ह्यातल्या जनतेनं ठरवलेलं आहे. फक्त कॅन्डल मार्च काढून चालणार नाही. कॅन्डल मार्चमुळं केवळ कॅन्डल मार्चमुळं नुसतं प्रदर्शन होईल, परंतु रस्त्यावरचं आंदोलन झालं पाहिजे आणि रस्त्यावरचं आंदोलन झाल्याशिवाय या सरकारला त्याची चाड येणार नाही असं मला वाटतंय.
महिला आयोगाच्या अध्यक्षा पीडित कुटुंबियांना न भेटता वतनला जाऊन मुलीवरच आरोप लावत आहेत.
नाही, असं जर असेल, मी तर ऐकलं नाही, पण त्यांनी सुद्धा होशमध्ये आलं पाहिजे.
त्यांनी पत्रकार परिषद
त्यांनी होशमध्ये आलं पाहिजे. चाकणकर ताईंनी होशमध्ये आलं पाहिजे. आमची मुलगी काय नट्टापट्टा करणारी मुलगी नव्हती. नट्टापट्टा करून ती काय ऑपरेशन आणि पोस्टमार्टम करत नव्हती. ती मुलगी अत्यंत स्वाभिमानी, सन्मानानं जगणारी, अत्यंत खानदानी घरातली मुलगी होती आणि तिच्यावर तो अत्याचार झालेला आहे, तिची हत्या झालेली आहे आणि हत्यारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
महिला आयोग असेल किंवा इतर महिला ज्या काही मागील वेळी मीडियासमोर येऊन कुठल्याही घटनेशी वार्तालाप करत होत्या, पण आता ही भयानक घटना घडलेली असताना एकही महिला या ठिकाणी पदाधिकारी असतील किंवा महिला आयोगाच्या कोणी असतील त्यांनी भेट दिलेली नाही या कुटुंबाला.
ही तर खरी समाज व्यवस्था आहे. या समाज व्यवस्थेमध्ये जे शोषित, वंचित, पीडित लोक आहेत त्यांच्यासाठी लोक उभा राहत नाहीत आणि म्हणून हा बीड जिल्ह्याचं मी कौतुक करतो, बीड जिल्ह्यातल्या जनतेचं, की ती कोण्या समाजाची आहे, कुठल्या धर्माची आहे हे न पाहता बीड जिल्ह्यातली जनता एकवटलेली आहे. शोषित पीडित समाजाच्या मुलीला न्याय देण्यासाठी बीड जिल्ह्यातली जनता आता एकवटलेली आहे आणि वेगवेगळ्या समाजाची लोक, वेगवेगळ्या धर्माची लोक इथे येऊन पाठिंबा देत आहेत आणि मुलीच्या पाठीशी उभा राहण्याचं काम करत आहेत.
कुठेतरी हे सरकार खासदारांना नावाचं, भाजपचे खासदार, माजी खासदार आहेत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे का?
मी म्हणतोय तो माजी खासदारालाच नाही, जे जे कुणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, याच्यामध्ये जे जे दोषी आहेत त्यांना तुम्हाला वाचवता येणार नाही, अजिबात वाचवता येणार नाही. इथं पक्ष, संघटना, खासदार, आमदार, मंत्री, जिल्हा परिषद अध्यक्ष हे राजकारण बाजूला ठेवा आणि जे कोणी दोषी असतील ते फक्त दोषी आहेत, आरोपी आहेत एवढंच पाहिलं पाहिजे.